चांगल्या माणसांना किंवा चांगल्या संधींना फक्त आपल्या मनातल्या त्या नावडतीच्या भावनेमुळे नाकारतो.
हो, कदाचित ते मीठ खरंच खूप चविष्ट असेल, पण आपण त्याला अळणी ठरवून टाकतो आणि मग त्याची चव घेण्याची संधीच गमावून बसतो. या पूर्वग्रहापायी आपण काय गमावतोय याचा विचार करायला हवा. कधी कधी जे गमावतो ना, ते मिळालेल्या गोष्टींपेक्षाही जास्त मौल्यवान असू शकतं.